नमस्कार, Sayali's Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन खीमा पॅटीस. तर चिकन खीमा पॅटीससाठी लागणारं साहित्य प्रथम आपण बघून घेऊ. चिकन खीमा हा पाव किलो आहे. 2 कांदे घेतले आहेत, मीडियम साईजच घेतलेत. तेल, आलं लसूण आणि कोथिंबीर ह्याची पेस्ट, मीठ, हळद, तिखट आणि गरम मसाला. आणि त्याच्या पारीचं साहित्य आहे. 4 बटाटे घेतलेत उकडलेले, नंतर ब्रेडक्रम्ब, मीठ, हळद आणि आलं लसूण आणि मिरची असं हे पाणी न घालता वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण प्रथम खिम्याला मॅरिनेट करून घेऊ. मीठ टाकलंय, तुमच्या चवीप्रमाणे मीठ टाका. हळद अर्धा चमचा टाकली आहे, तिखट 1 चमचा टाकून घेतलंय, गरम मसाला हा सुद्धा 1 चमचा टाकलाय आणि आलं लसूण कोथिंबीर ह्याची ही जी पेस्ट आहे त्याच्यामध्ये लसूणच्या पाकळ्या 10-12 पाकळ्या लसणाच्या घेतल्यात, आलं अर्धा इंच घेतलंय आणि ते वाटून घेतलं. आणि आता हे आपण खिम्याला लावून ठेवायचंय, म्हणजे मॅरिनेट करायला ठेवून द्यायचंय थोड्या वेळ, म्हणजे तो खिमा त्याच्यामध्ये व्यवस्थित सगळा मसाल्यामध्ये मुरून तो खिमा करताना आपला चांगला चव लागते. आता आपण वरची त्याची पारीचं करून घेऊ. हे 4 बटाटे घेतलेत, ते स्मॅशरनी ते चांगले स्मॅश करून घ्यायचे. त्याच्यामध्ये बटाट्याचे असे तुकडे राहिले नाही पाहिजेत. जर तुमचा बटाटा नीट जर शिजला नसेल तर तो तुम्ही सरळ किसून घ्या, म्हणजे ते पारी चांगली मऊ होते. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं मीठ टाकणार आहोत चवीप्रमाणे.
आता ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. हळद म्हणजे फक्त रंगासाठी म्हणून टाकतोय, तुम्हाला नसेल टाकायची तर नाही टाकली तरी चालू शकते. आणि हे आलं लसणाच्या आलं अर्धा इंच, लसणाच्या पाकळ्या 2 ते 3 घ्यायच्या आणि मिरच्या पण 2 मिरच्या घ्यायच्या आणि ते पाणी न घालता वाटून त्या बटाट्यामध्ये टाकायचंय. आणि हे ब्रेडक्रम आपण टाकलंय. ब्रेडक्रम म्हणजे आता तुमचा बटाटा कितपत मऊ वाटतोय तुम्हाला त्याच्यावर तुम्ही ब्रेडक्रम टाकायचंय. आता हे 4 मी बटाटे घेतले, त्याला मला साधारणपणे तरी 8 ब्रेडच्या स्लाइस लागल्या, पण तुम्हाला किती लागू शकतील, कमी सुद्धा लागू शकतील. त्यामुळे ब्रेडक्रम हे असा बघा, हा किती बटाटा मऊ आहे, त्यामुळे मला थोडं अजून ब्रेडक्रम टाकायला लागणार आहे. त्या बटाट्याचा गोळा झाला पाहिजे इतपत, तेव्हा तेवढं ते ब्रेडक्रम त्याच्यामध्ये टाकायचंय, कारण मऊ जर असा बटाटा राहिला तर ते वळताना आपल्याला त्रास होतो, नीट वळले जात नाहीत. आता मी हे अजून ब्रेडक्रम टाकते आणि त्याचा सुखा बटाट्याचा गोळा झाला पाहिजे. आणि जर तुमच्याकडे ब्रेड नसेल आयत्या वेळेस तर तुम्ही त्याच्यामध्ये पोहे सुद्धा वाटून टाकू शकता. पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आणि ते वाटून त्याची पूड करून ते पोहे त्या बटाट्यामध्ये टाकायचे. आता आपण खिमा तयार करायला घेऊया. खिमा करायला मी फक्त 4 टेबलस्पून तेल घेतलं आहे, जास्त प्रमाणात घ्यायचं नाही. तेल गरम करून घ्यायचं. तुम्ही मटण खिमा जरी करणार असाल, मटण खिमा पॅटीस, तरी त्या खिम्याला ह्याच्यापेक्षा कमी अजून 2 टेबलस्पून फक्त तेल टाकायचं, कारण मटणाच्या खिम्याला तेल सुटतं, त्यामुळे मटण खिम्याला फक्त 2 टेबलस्पून टाकायचं. आणि आता चिकन खिम्याला मी 4 टेबलस्पून टाकलंय. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकणार आहोत.
हा कांदा आपण एक घेतलाय, तो बारीक कापून घेतलाय. कांदा जर लवकर मऊ करायचा असेल तर त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर मऊ होतो. आणि हे खिमा पॅटीस करताना कधी पण टोमॅटो टाकायचा नाही, फक्त कांदाच टाकायचा, कारण टोमॅटोनी त्याला अजून पाणी सुटतं. आपल्याला खिमा सुखा करायचा आहे, त्यामुळे मटण खिमा असो, चिकन खिमा असो, कुठलाही खिमा असेल तरी त्याला टोमॅटो टाकायचा नाही आणि कांदा वाटूनही टाकायचा नाही. हा असा कापून कांदा टाकायचा आणि तो असा थोडासा लालसर झाला पाहिजे. आता आपण मॅरिनेट करायला ठेवलेलं चिकन खिमा टाकणार आणि थोड्या वेळ तो कांद्यावर परतून घ्यायचा. हा परतताना खिमा तुम्हाला जर सुखा जरी वाटला तर थोडासा त्याच्यामध्ये पाणी टाका. थोडं म्हणजे अगदी चमच्यानी त्या अर्धा चमचा त्याच्यामध्ये पहिले पाणी टाका, म्हणजे तुम्हाला तो खिमा परतायला त्रास होणार नाही, तो ओलसर होईल खिमा परतताना, नाहीतर तो कढईमध्ये चिकटतो खाली, म्हणून थोडं पाणी टाकून घ्यायचं. हे मी बाजूबाजूने थोडंसं अर्धा चमचा मी आता पाणी टाकलंय आणि चांगला परतून घ्यायचा तो, कारण नंतर पण चिकन खिम्याला ह्या पाणी सुटतं थोडंसं. आणि चिकन शिजण्यासाठी सुद्धा, या खिमा शिजण्यासाठी आपण थोडं पाणी टाकणार आहोत.
तर हे आपण पाणी टाकलेलं आहे चिकनमध्ये आणि ह्यावेळेस हे पाणी टाकल्यानंतर सुद्धा तुम्ही थोडं चाखून बघितलं आणि तुम्हाला काही कमी वाटलं, तिखट म्हणा, गरम मसाला म्हणा, तर तुम्ही या ह्याच्यात पण टाकू शकता. नाही, मीठ कमी वाटलं म्हणून मी मीठ टाकते परत. गरम मसाला सुद्धा परत मी टाकलाय. आपल्या चवीप्रमाणे ते तिखट, गरम मसाला, मीठ हे तुम्ही टाकू शकता. आता ह्याच्यावर खिम्यावर शिजण्यासाठी थोड्या वेळ ताट देऊन ठेवले मी, झाकण देऊन ठेवलंय. आता आपला हा खिमा शिजलेला आहे, तर तो आपल्याला आता ते सुकवून घ्यायचा आहे, पूर्ण पाणी काढून त्याचं. चिकन खिमा शिजायला काही वेळ लागत नाही, तो शिजतो एकदम 5 ते 10 मिनिटांमध्ये शिजून जातो. आता आपण चांगलं त्याला सुकवून घ्यायचंय, म्हणजे बटाट्याच्या त्या पारीमध्ये भरताना तो त्रास होत नाही आपल्याला, तो व्यवस्थित भरला जातो त्याच्यात. आता आपला खिमा सुकलेला आहे. तो पॅटीस करायच्या वेळेस चांगला थंड करून घ्यायचा आणि मग तो पॅटीस वळायला घ्यायचा. आता आपला खिमा थंड झालेला आहे. आता आपण पॅटीस वळायला घेऊया. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं. आणि ती पारी आपली थोडीशी खोल करून, खोलगट करून तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे त्याच्यामध्ये खिमा भरू शकता. आता मी 1 ते 1.5 चमचा तरी मी खिमा भरते आणि अशी पारी बंद करून घ्यायची. जास्त बटाटा वाटला तर तो काढून टाकायचा आपला आणि असा चांगला दाबून घ्यायचा. कडेने त्याला चिरा गेल्या नाही पाहिजेत. कडेने जर चीर गेली असेल तर ती व्यवस्थित तो बटाटा दाबून ती बंद करून घ्यायची. आता अजून एक आपण पॅटीस वळून घेऊ. आणि हे जे पॅटीस आहेत ते आपण तांदळाच्या पिठात घोळवून मग तळणार आहोत. आणि त्या तांदळाच्या पिठामध्ये थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि थोडंसं तिखट, अगदी तुम्ही अर्धा चमचा तिखट टाक, पाव चमचा तिखट टाकलं तरी चालेल. त्याने काय होतं, तुम्ही जेव्हा ते पॅटीस त्याच्यामध्ये घोळवता तेव्हा त्या पॅटीसला त्या तांदळाच्या पिठामध्ये मीठ आणि तिखट असल्यामुळे त्याची चव लागते, ते पॅटीस आळणी लागत नाहीत. मटण खिमा पॅटीस सुद्धा हे सेम अशाच पद्धतीने करायचे. हे आपण मिक्स करून घेऊ तांदळाच्या पिठात तिखट आणि मीठ. तेल गरम करायला ठेवू. एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलंय. हे असं तांदळाच्या पिठात सगळं पॅटीस घोळवून घ्यायचा, बाजून कडेने सुद्धा त्याच्या पीठ लागलं पाहिजे. आणि पॅटीस तळाला टाकताना आपलं तेल चांगलं तापलेलं असलं पाहिजे, गॅस मोठा पाहिजे, कारण जर तेल तापलेलं नसेल आणि गॅसही मोठा नसेल तर आपलं पॅटीस ते विरघळू शकतं. त्यासाठी तेल चांगलं कडकडीत तापलेलं असलं पाहिजे. आणि पॅटीस टाकताना आणि टाकल्यानंतर सुद्धा गॅस थोड्या वेळ मोठाच ठेवायचा. जेव्हा आपण पॅटीस उलटतो तेव्हा जर तुम्ही थोडा किंचित मीडियम केलात गॅस तरी चालू शकतो, पण पॅटीस टाकताना नेहमी गॅस मोठाच ठेवायचा.
आणि जर तुमचे असे वाटले तुम्हाला की तळताना तुमचे पॅटीस विरघळत आहेत तेलात, तर त्या तांदळाच्या पिठामध्ये तुम्ही 1-2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकू शकता आणि ते तांदळाच्या पिठात मिक्स करून कॉर्नफ्लॉवर मग त्याच्यामध्ये पॅटीस घोळवून मग तुम्ही तळू शकता, म्हणजे मग तुमचे बरोबर होतील. आता मी त्या तांदळाच्या पिठात कॉर्नफ्लॉवर टाकलेलं नाहीये, पण माझे असे व्यवस्थित झालेले आहेत, तुमचेही होऊ शकतात. थोडेसे असे लालसरच काढायचे. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगा आणि तुम्हीही करून बघा. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.